आपण ज्या शाळेत शिकलो, खेळलो, मोठे झालो ते माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी तब्बल वीस वर्षानंतर पुन्हा एकत्र आल्याने अनेकांचे डोळे आनंदाश्रूंनी भरले होते. टेंभेवरचे येथील मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे जनता विद्यालयाच्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या दहावी बॅचच्या आठवणी पुन्हा जागवण्यासाठी राज्यभर विखुरलेल्या माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी आवर्जून हजेरी लावली. आपण ज्या शाळेत शिकलो त्याच शाळेत पुन्हा एकत्र येऊन त्याच वर्गात बसून विद्यार्थी व विद्यार्थिनींनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. स्नेह मेळावा सुरू होण्याआधी संपूर्ण माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींची मिरवणूक ही टेंभेवरचे गावातून बँड पथकाच्या तालासुरात निघाली. प्रथमतः सर्व माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी शिवस्मारकासमोर नतमस्तक झाले. त्यानंतर छत्रपती शिवरायांची आरती सर्वांनी केली. त्यानंतर जनता विद्यालय टेंभेवरचे प्रांगणात स्नेह मेळावा पार पडला. या मेळाव्यात सर्व प्राथमिक, माध्यमिक कक्षेत अध्यापन करणाऱ्या शिक्षक शिक्षिकांचा सत्कार करण्यात आला. सदर स्नेह मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून पश्चिम महाराष्ट्राचे धर्मजागरण प्रमुख प्रदीपजी बच्छाव तसेच बळीराजा प्रदेशाध्यक्ष भाऊसाहेब चिला आहिरे, टेंबे खालचे येथील माजी सरपंच कांता भाऊसाहेब आहिरे, भूषण अहिरे आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमास माजी शिक्षक B B Kapadnis, R Y Kapadnis, D S Wagh, Bagul, उपशिक्षिका गायकवाड, स्कूल व कमिटी अध्यक्ष आर आर वाघ, ज्येष्ठ नागरिक रतनदादा वाघ, दगा वाघ, जालिम वाघ, मधुकर वाघ आदी उपस्थित होते. स्नेह मेळावा यशस्वीरित्या पार पडावा याकरिता सरपंच दिनेश गायकवाड, भूषण वाघ, किरण अहिरे, महेंद्र पाथरे, ज्ञानेश्वर अहिरे, अविनाश गायकवाड, योगेश भामरे, प्रशांत ठोके, कुसुम वाघ, सोनाली भदाणे, रिंकू गायकवाड, शीतल पाटील, श्रीकांत खरे आदींनी प्रयत्न केले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विभागीय संपादक चेतन दाणी, नामपूर.
ही बॅच होती, गेट टुगेदर कार्यक्रम होता. आज तब्बल वीस वर्षाने इथं सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र झालो. त्याच्यामध्ये डी जे वगैरे, फटाके, छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा झाली, सरस्वती लक्ष्मी पूजन झालं, सर्वांचे मनोगत व्यक्त झाले. तसेच आमचे जे ग्रुपचे मेन कार्यकर्ते होते त्यांनी पण खूप दिवस रात्र कष्ट केले, सर्वांना एकत्र बोलवण्याचं काम केलं आणि सर्व एकत्र जमले. आणि तो आनंद, हा आनंद एवढा आहे की हा कधी न भेटणारा आनंद. कारण आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस शाळेत येत होतो, तो आनंद आणि आजचा आनंद, तब्बल वीस वर्षापासून आम्ही या आनंदापासून दूर होतो आणि तो आनंद आज जो व्यक्त केला, त्या मुलामुलींमध्ये आम्ही बसलो, खेळलो, नाचलो, हा आनंद आम्हाला आयुष्यात कधीच भेटणार नाही. असा आनंद सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावा, सर्वांनी गेट टुगेदर साजरा करावा, याच्यापेक्षा सुद्धा चांगल्या पद्धतीने साजरा करावा, एवढं बोलून मी थांबतो.
हजार पंचवीसची आमची ही बॅच दोन हजार पाचची आमची ही बॅच आहे. आमचा वीस वर्षानंतर सर्व मित्रमैत्रिणी आम्ही एकत्र आलो आणि ज्या काही जुन्या आठवणी होत्या त्यांना आम्हाला उजाळा मिळाला. जे काही आम्ही मुलं मुली खूप म्हणजे असं संसारात वगैरे गुंतलेलो होतो किंवा आम्हाला आमच्या मित्रमैत्रिणींना भेटायची जी उत्सुकता होती ती या गेट टुगेदरच्या कार्यक्रमापासून आम्हाला खूप छान वाटलं. आणि आमचे जे शिक्षक होते तेही आम्हाला भेटले. आम्हाला जवळजवळ वीस वर्षापासून आमचे शिक्षक मित्रमैत्रिणी आम्ही आजपर्यंत आलो नव्हतो एकत्र. या कार्यक्रमामुळे आम्ही एकत्र आलो आणि हा कार्यक्रम केल्यामुळे खूप छान वाटलं, मनाचं समाधान झालं आणि काही असं वाटलं की आम्ही पहिल्यांदाच शाळेत आलो आहे बुवा. आमचे जे वीस वर्षाचे जे दिवस होते ते आत्ता आम्हाला आठवत आहे. बालपणाचे जे दिवस होते आम्ही आमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जे घालवलेले होते, ज्या काही जुन्या आठवणी होत्या आमच्या शाळेच्या, काही जे काही घडलेलं होतं ते आज आज आम्हाला खूप छान आठवलं आणि खूप छान दिवस आमचा खूप छान गेला की जेणेकरून आम्ही कार्यक्रम केला. शिव शिवाजी महाराजांची जी काही आरती वगैरे झाली आमची, ते डी जे वगैरे लावला, मुलांनी छान म्हणजे खूप सहकार्य केलं. काही जे मुलं होती ट्युशन वगैरे असं एक दोन जे मुलं होते मुली होत्या त्यांनी खूप छान कार्य कार्य केलं आणि त्यांनी पुढाकार घेऊन केला. मेन म्हणजे खूप दोन वर्षापासून ते इतके मेहनत करताय की प्रत्येक मुलीला, प्रत्येक मुलाला, प्रत्येकाला फोन करून ज्यांचे नंबर नव्हते त्यांच्या घरी जाऊन त्यांच्या आईवडिलांना भेटून त्या मुला मुलींचे नंबर घेऊन त्यांच्याशी प्रत्यक्ष त्यांच्या घरी जाऊन त्यांच्याकडून नंबर आणून आणि ग्रुपला जॉईन केलं.
पोटभर खा रे, पोटभर खा बरं.
सगळ्यांना प्रत्येकी जाऊन भेटले की या तुम्ही आमच्याकडे कार्यक्रमाला. हा गेट टुगेदरचा कार्यक्रम परत म्हणजे असं आपलं भेट नाही होणार एकदा जी झालेली ती, कारण की लहानपणाच्या ज्या आठवणी असतात ते या निमित्तानेच एकत्र आल्यावरच कळतात.
कोणतरी गाडी घेऊन गेलो माझ्या, कोणतरी गाडी घेऊन गेलो माझे. योगेश माग, योगेश.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.